साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. मला काय असो नसो गोरी गोरी पान,
वा वा,
दिसतेस छान. तिळबिळ कुठं तुझा पाहिला अजून,
ओहो ओहो,
तिळबिळ कुठं तुझा पाहिला अजून, नको नको येऊ नको अशी तू सजून.
ओहो,
माझ्या नावानं भरू का तुझं कोर पान,
वा वा वा,
दिसतेस छान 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 छान, दिसतेस छान.
वा वा वा
साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. वयबिय कुठे काय पाहत ग कोण,
वा वा वा, आहा,
वयबिय कुठे काय पाहत ग कोण, प्रेमासाठी लागतात जिते जीव दोन.
वा वा वा
वयबिय कुठे काय पाहत ग कोण, प्रेमासाठी लागतात जिते जीव दोन. तुला सुद्धा आहे ना ग याची थोडी जाण, दिसतेस छान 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 छान, दिसतेस छान.
वा, आहा,
साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. माझ्यासाठी तुझ्याकडे नाही थोडा वेळ, माझ्यासाठी खरं तर जुनाच हा खेळ.
ओहो ओहो,
माझ्यासाठी ऐक आता उघडून कान, दिसतेस छान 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 छान, दिसतेस छान.
वा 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 वा, वा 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 वा,
साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. पावसाचा मोह तुला भिजली साडी,
ओहो, आहा, वा वा वा,
पावसाचा मोह तुला भिजली साडी, आणि माझ्या मनातली सुटली कोडी. ओल तुझी देना मला थोडीशी तू दान,
ओहो ओहो,
दिसतेस छान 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 छान, दिसतेस छान. साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. साडी बिडी सारं काही दुय्यम तुला,
ओहो.
साडी बिडी सारं काही दुय्यम तुला, काट्यातला जन्म तुझा काट्याच्या फुला.
ओहो.
साडी बिडी सारं काही दुय्यम तुला, काट्यातला जन्म तुझा काट्याच्या फुला. आता आता आलं आहे हिरवं हे भान,
वा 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 वा.
दिसतेस छान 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 दिसतेस छान.
वा वा वा.
साडीतल्या फोटोमध्ये, फोटोतल्या साडीमध्ये,
वा वा वा.
साडीतल्या फोटोमध्ये, फोटोतल्या साडीमध्ये, साडीमध्ये साडीमध्ये, फोटोमध्ये फोटोमध्ये,
वा वा वा.
आता तू ग माझ्यामध्ये
ओहो ओहो. वा वा.
दिसशील छान, दिसतेस छान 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 दिसतेस छान.
वा वा. वा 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 वा.
क्या बात है यार.
वा वा. वन्स मोर. वा वा.
वन्स मोर. हा.
साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. मला काय असो नसो गोरी गोरी पान, दिसतेस छान. साडीतल्या फोटोमध्ये, फोटोतल्या साडीमध्ये, साडीमध्ये साडीमध्ये, फोटोमध्ये फोटोमध्ये, आता तू ग माझ्यामध्ये
हो हो.
दिसतेस छान. माझ्यासोबत छान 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 दिसतेस छान.
वा वा.
वा वा वा.
वा वा.